नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, एक दादानं कमेंट केला होता, ते आपले सबस्क्रायबर आहेत. त्यांचे नाव काय आहे तर माहिती नाही, पण त्यांच्या यूट्यूबचे आय डीचे नाव आहे नूब गेमिंग म्हणून असं नाव होतं. त्या दादानं कमेंट अशी केला की बापा आपण कोंबड्यांना अंड्यांवर कसे बसवायचे. तर दादा, मेन गोष्ट म्हणजे कशी आहे, आपले जे पक्षी आहेत ते गावरान पक्षी आहेत. आपण गावरान पक्षी पाळतो याच्यासाठी की ती प्रामाणिक असतात म्हणून. ती पक्षी जिथं अंडं देत असतात तिथंच ती खुळूक होत असते किंवा वसू बसू शक बसू बसते. तर आपण त्या दादानं म्हटलं की कसं बसव बसवायचं नसते, ते ऑटोमॅटिकच आपल्या जागेवर जाऊन बसते जिथं अंडं देत असते तिथं. तर मित्रांनो, आपण आपल्या जिथं आपल्या पक्षी अंडं देत असतात तिथं आपण जाऊया. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपले पक्षी जिथं अंडे देत असतात तिथंच ब ती त्या जागेवर आलो ना आपण. इथं चार तेलाचे डबे म्हणजे आपण पिपे लावले आहेत आणि एक इथं अलग बांधलेला आहे. तर तुम्ही अलगवाला बघू शकता. याच्यामध्ये सहा अंडे झाले आहेत. इथं एक पक्षी इथे अंडे देत असेल किंवा दोन देत असेल. तर आपण आता समोरच्या बाजूला बघूया. हा डब्बा खाली आहे. आता हा बघा पक्षी इथं खुडूक झालेला आहे. याच्या खाली पक्षी पा आवाज करून राहिला आहे. इथं पण बघू शकता, इथं पण अंडे आहेत, इथं नाही आहेत. तिथे एक पक्षी आपलं खुडूक झालेलं आहे. तर यांना बसवायची गरज नसते. ही पक्षी आहेत ना, ते ऑटोमॅटिकच आपल्या जागेवर खुडूक बसत असतात. यांना म्हणजे असं काही प्रॉब्लेम येत नाही खुडूक झाल्यानंतर किंवा काही असं, म्हणजे त्यांना प्रॉब्लेम होतच नाही, ते आपल्या जागी बरोबर बसत असतात. तर त्यांना अलग मांडण्याची काही गरज नाही आहे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, कोणत्या पक्ष्यांना सवय नसते. आपण इथं म्हणजे तणीस आपण जेव्हा धान काट कटाई करतो तेव्हा जो धान निघाल्यानंतर जो उरलेला असतो ते टाकलेले. इथं पण तणीस आहे आणि इथं पण तणीस आहे. आता आपण इथं कोंडा टाकलेला होता, कारण की कसं आहे, यांना सवय आहे कोंड्याची म्हणून. आता तुम्ही बघू शकता इथं पण कोंडा आहे, पण इथं पक्षी अंडी देत आहेत. याचे कारण म्हणजे अन पक्ष्यांच्या खाली हा टाकण्याचं कारण म्हणजे त्यांना बरोबर ओलावा किंवा गरमी ती तयार होत असते म्हणून. तर दादा, हे भ्रम पाडू नको तू. ती जिथे अंडे देत असतात तिच्याच खोडूक होत असतात. ते जिथले अंडे दिला तिथलेच जास्त टाकू नका, कारण की त्यांना तुम्ही जरी पंधरा अंडे टाकलं तर त्यांना पंधरा पिल्ले म्हणजे सांभाळता आले पाहिजेत, असे अंडे ठेवा आणि आपण आपली कोंबडी खोडूक तयार ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला जरी व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही शेअर करा आणि लाईक करा आणि नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.